मोमोज मोदकासारखा दिसणारा पदार्थ अलीकडे तरुणाईत भलताच लोकप्रिय झाला. व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकारात मोमोज बाजारात उपलब्ध आहेत. मात्र तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही खात असलेले मोमोज भलेही स्टीम केलेले असले तरी ते आरोग्यासाठी हानिकारक आहेत. मोमोजमुळे आजारांचा धोका असल्याचा मेसेज सोशल मीडियात व्हायरल होतोय. साम टीव्हीनं या मेसेजची पडताळणी केली तेव्हा सत्य काय समोर आलं बघा. मोमोज खाताय की मृत्यूला निमंत्रण देताय? मोमोजमुळे कॅन्सर सारख्या आजारांचा धोका. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? फास्ट फूडच्या जमान्यात प्रत्येकालाच काहीतरी वेगळं आणि चटकदार हवं असतं. पिझ्झा, बर्गरच्या काळात एक पदार्थ प्रचंड लोकप्रिय झाला, तो म्हणजे मोमोज. जिभेचे चोचले पुरवण्यासाठी तरुणाईची मोमोजची मागणी खूपच वाढली. मोदकासारखा दिसणारा हा पदार्थ स्टीम केलेला म्हणजेच वाफवलेला असतो. त्यामुळे आपण ऑइली पदार्थ खात नाही हीच तरुणाईची भावना असते. मात्र याच मोमोज बाबत एक खळबळजनक मेसेज व्हायरल होतोय. त्यात मोमोज खाणं आरोग्यासाठी अत्यंत घातक असल्याचं म्हटलंय. व्हायरल मेसेजमध्ये नेमका काय दावा करण्यात आलाय पहा. तुम्ही जर मोमोजचे शौकीन असाल तर वेळीच सावध व्हा. मोमोज खाल्ल्यानं तुम्हाला गंभीर स्वरूपाचे आजार होऊ शकतात. तुमच्या शरीरातील साखरेचं प्रमाण वाढू शकतं. तुम्हाला कॅन्सरही होऊ शकतो. मोमोज तर सारेच जण खातात. ऑइली खाणं नको म्हणून तरुणी मोमोजला पसंती देतात. त्यामुळे व्हायरल मेसेज खरा आहे का, आम्ही याची पडताळणी केली. मोमोज कोणत्या पदार्थांपासून तयार होतात याची माहिती घेतली. आमच्या इन्व्हेस्टिगेशनमधून काय सत्य समोर आलं पहा. मोमोज बनवण्यासाठी मैद्याचा वापर केला जातो. खूप जास्त प्रमाणात मैदा खाणं आरोग्यासाठी हानिकारक आहे. मोमोज चवदार बनावेत यासाठी त्यात मोनोसोडियम ग्लुटामेट नावाचं म्हणजेच MSGचा वापर केला जातो. हे केमिकल कंपाऊंड तुमच्या शरीराला नुकसान पोहोचवू शकतं. याशिवाय काही मोमोजमध्ये क्लोरीन गॅस आणि बेन्झाईल पॅरॉक्साईडचा वापर केला जातो, ज्यामुळे तुमची शुगर वाढू शकते. मोमोजच्या चटणीत सोडियमचं प्रमाण अधिक असतं. एका सर्वेनुसार राहणाऱ्या 5 पैकी 3 व्यक्ती 15 दिवसात किमान 2 वेळा स्ट्रीट फूड खातात. मोमोज बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पदार्थांमधून मोमोज आरोग्यासाठी किती हानिकारक आहेत हे स्पष्ट झालं. व्हायरल मेसेजमध्ये करण्यात आलेल्या दाव्याबाबत अधिक माहिती आरोग्य तज्ज्ञ देऊ शकतात. त्यामुळे आम्ही त्यांना हा मेसेज दाखवला आणि त्यांच्याकडूनही सत्य जाणून घेतलं.
कधी कधी सोडियमची जी लेवल आहे ती जास्त असू शकते. मग ते सोडियमचे हाय लेवल जास्त असणं हे हायपरटेन्शन असणाऱ्या किंवा ज्यांना बीपीचा त्रास आहे अशा पेशंटला ते हानिकारक असू शकतं. दुसरं जसं मी म्हटलं की फूड पॉयझनिंग आहे. फूड पॉयझनिंगमध्ये बऱ्याच समस्या उद्भवू शकतात त्याच्यामध्ये, किंवा अल्सर असेल, गॅस्ट्रायटिस असेल, ॲसिडिटी असेल, तर ह्या सगळ्या त्याच्यामध्ये त्रास उद्भवू शकतो.
जास्त प्रमाणात मोमोज खाल्ल्यानं गंभीर आजार उद्भवू शकतात.
कलर मिश्रित आणि तिखट मोमोज असतील तर शरीरातील हाडं कमकुवत होऊ शकतात. तसंच मूळव्याधीचीही समस्या उद्भवू शकते. मात्र मोमोजमुळे कॅन्सर होतो असं संशोधनातून स्पष्ट झालेलं नसल्याचं वैद्यकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आमच्या पडताळणीत सातत्यानं मोमोज खाल्ल्यानं गंभीर आजार होत असल्याचा दावा सत्य ठरलाय. अर्थात सगळेच दुकानदार मोमोज बनवण्यासाठी घातक पदार्थांचा वापर करतातच असं नाही. ज्या मोमोजमध्ये भेसळ नसते अशा मोमोजचा रंग काहीसा पिवळसर असतो. त्यामुळे संभाव्य धोके लक्षात घेऊन मोमोज किती प्रमाणात खावेत, भेसळ कशी ओळखावी याची खुणगाठ बांधून घ्या. Bureau report, Saam TV news.